नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या माय मराठी चॅनलवर. सध्या या चॅनलवर आपण समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक आणि त्यावरील एक एक गोष्ट पाहत आहोत. समर्थांनी खरोखर मन घडवण्याचं काम केलं आहे. चला तर मग मन घडवूया. मनाचा श्लोक 34. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चयो तो वसेना, शिरी भारवाहेन बोले पुराणी, उपेक्षी कदा रामदासाभिमानी. जो खरा भक्त आहे त्याची भगवंत वास्तविक कधीही साथ सोडत नाही, पण जीवरूपी सामान्य माणसाला त्याची खात्री वाटत नाही. भक्तांची सारी जबाबदारी मी माझ्या अंगावर घेतो अशी भगवंताची वचने पुराणात आढळतात. म्हणूनच दासाभिमानी भगवंत भक्ताची कधीही उपेक्षा करत नाही असे समर्थ रामदास या श्लोकात सांगतात. गोष्ट आहे नरेंद्रच्या गोवर्धन यात्रेची. स्वामी विवेकानंद भारत यात्रा करत असताना वृंदावन या ठिकाणी यात्रेला आले. त्यावेळेला ते नरेंद्र नावाने ओळखले जात होते. ते एक सामान्य व्यक्ती होते. नरेंद्रनी राधाकुंडाच्या दर्शनासाठी जायला निघाला आणि दर्शन घेतानाही स्नानही करावे या उद्देशाने आजूबाजूला कोणी नाही हे पाहून त्याने त्याचे एकुलते एक कौपीन धुवून एका झाडावर वाळत टाकले. तेवढ्यात स्नान उरकून येताना पाहतो तर काय, झाडावर कौपीन नाही, कौपीन गायब. त्यावेळेला त्याने पाहिलं एका माकडाने त्याचे कौपीन पळवून नेले आहे. कपिराज, माझे कौपीन मला परत द्या अशी अनेक प्रकारे विनवणी त्याने माकडाची केली, परंतु माकडाने कौपीन परत दिले नाही. ते एकदम उदास झाले. एकतर भुकेने व्याकुळ झाले होते. भुकेने व्याकुळ झालेल्या अवस्थेत त्यांनी एक गुहा शोधण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला एकदम एक आवाज आला, थांबावं थांबावं योगीराज. त्यांनी वळून बघितलं तर एक माणूस जेवणाचे ताट घेऊन त्यांच्यासमोर आला. ताट ठेवून तो निघून गेला. तेवढ्यात माकडाची आठवण नरेंद्राला झाली. नरेंद्रने वळून पाहिले तर माकड गायब, कौपीन झाडावर तसेच. वळून बघतो तर ताट ठेवलेले माणूस गायब. त्यावेळेला एकदम नरेंद्रला आठवण झाली, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. म्हणून नरेंद्रचे डोळे भरून आले. अशा पद्धतीने नरेंद्रला इथे भगवंताचा प्रत्यय आला. म्हणून या गोष्टीचं तात्पर्य आहे, भक्ताचा अभिमान असलेला भगवंत त्याचा सगळा भार स्वतः उचलतो. म्हणजेच परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपात भक्ताला मदत करत असतो. म्हणूनच म्हणतात ना, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. अशा पद्धतीने नरेंद्रची छोटीशी गोष्ट आपण पाहिली. आता पुढची गोष्ट, तोपर्यंत धन्यवाद.